नमस्कार, मी सुनीता. आज मी एकदम खुसखुशीत पालक पराठे बनवले आणि त्याच्यासोबत खाण्यासाठी थोडी वेगळ्या पद्धतीने बटाट्याची भाजी बनवली. तर हे दोन्हींचे कॉम्बिनेशन खायला एवढे छान लागले. तर तुम्हीसुद्धा हे पराठे व भाजी एकदा नक्की बनवून बघा, तुम्हालासुद्धा खूप आवडतील. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. पालक पराठे बनवण्यासाठी इथे एक पेंडी पालक घेतला आहे. बाजारात भरपूर पालक भेटत आहे, तर त्याचा आपण फायदा घेऊया आणि असे पौष्टिक पालक पराठे बनवून खाऊया. मुलेसुद्धा पालकची भाजी खात नाहीत, तर असे जर पराठे बनवले तर मुलेसुद्धा आवडीने पराठे खातील. तर हा पालक आता आपल्याला फक्त याची पाने पानेच घ्यायची आहेत, देंडे घ्यायचे नाहीत. आता हा पालक स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि जमेल तेवढा बारीक चिरून घ्यायचा आहे. तर इथे मी अशी पालकची पाने अतिशय बारीक चिरून घेतली आहेत. आता ही भाजी आपण साईडला ठेवूया आणि पालकच्या पराठ्यासोबत खाण्यासाठी आचारी स्टाईल बटाट्याची भाजी बनवून घेऊया. सुरुवातीला कढई चांगली गरम करून घ्यायची आहे आणि 2 ते 3 चमचे तेल घालायचे आहे. अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. जिरे व मोहरी तडतडली की अर्धा कांदा बारीक चिरून घेतला आहे तो घालायचा आहे. तर फ्रेंड्स, मी नेहमी भाज्या कमी तेलात बनवते, कारण जास्त तेल खाल्लेले आपल्या आरोग्याला चांगले नसते. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही जास्त तेल घालून भाज्या बनवू शकता. आता हा कांदा 2 मिनिट भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा आले लसणाची पेस्ट घालायची आहे. 1 मिनिटभर आपल्याला आले लसणाची पेस्टसुद्धा या कांद्यासोबतच भाजून घ्यायची आहे. 2 सुक्या लाल मिरच्या घालणार आहे. पाव चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर इथे मी 2 बटाटे सालं काढून पाण्यात घालून ठेवले होते. असे पाण्यात घालून ठेवले म्हणजे बटाटे काळे पडत नाहीत. ज्या पद्धतीने आचारी भाजी बनवतात त्या पद्धतीने आपण ही भाजी बनवणार आहोत आणि ही भाजी पालक पराठ्यासोबत खायला खूप सुंदर लागते. आता 1 चमचाभर मीठ घालायचे आहे आणि आता आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवूनच हे बटाटे 50% शिजवून घ्यायचे आहेत. मीठ टाकलं म्हणजे बटाट्याला पाणी सुटते आणि बटाटा कढईच्या बुडाला लागत नाही. आता आपल्याला या बटाट्यावर झाकण ठेवायचे आहे आणि 50% बटाटा मीडियम गॅसवर शिजवून घ्यायचा आहे, पण मधून अधून चेक करत राहायचं आहे. आपला बटाटा 50% शिजत आहे तोपर्यंत आपण याच्यासाठी एक मसाला बनवून घेऊया. मसाला बनवण्यासाठी एक टोमॅटो कट करून घेतला आहे. मुठभर कोथिंबीर घ्यायची आहे. कोथिंबीरीमुळे या मसाल्याला टेस्ट खूप छान येते. 2 हिरव्या मिरच्या कट करून घ्यायच्या आहेत. 1 चमचा धने पावडर, 1 चमचा लाल मिरची पावडर आणि आता याची छान बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर बघा, इथे आपला मसाला तयार करेपर्यंत बटाटासुद्धा 50% शिजला आहे. आणि आता हा जो बारीक करून घेतलेला मसाला आहे हा मसाला या बटाट्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि आता गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे आणि या मसाल्यामध्ये उरलेला 50% बटाटा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे आपला मसालासुद्धा छान भाजला जाईल आणि बटाटासुद्धा छान शिजला जाईल. तर फ्रेंड्स, तुम्ही खरंच अशी भाजी एकदा बनवून बघा, अतिशय सुंदर लागते आणि पालक पराठ्यासोबत तर खूपच सुंदर लागते. तर आता पुन्हा झाकण ठेवायचे आहे आणि आपल्याला हा बटाटा शिजवून घ्यायचा आहे. तर बघा, इथे आपली भाजी मस्त अशी छान तयार झाली आहे आणि हा मसालासुद्धा खूप छान भाजला गेला आहे. वास तर खूप सुंदर येत आहे. मी इथे पराठ्यासोबत खाण्यासाठी ही भाजी अशी सुक्की बनवली आहे. तुम्हाला जर जास्त सुक्की आवडत नसेल तर तुम्ही थोडीशी लपथवी बनवू शकता. आणि बघा, आपले बटाटेसुद्धा छान शिजले आहेत. आता आपण पराठे बनवणार आहोत. पराठे बनवण्यासाठी 1 वाटी गव्हाचे पीठ, 4 चमचे बेसन पीठ. बेसन पिठामुळे पराठे चवीला खूप छान लागतात. 1 चमचा आले लसणाची पेस्ट, पाव चमचा हळद, 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा. ओवा आणि जिरे अवश्य घाला, म्हणजे आपले पराठे खायला खूप छान लागतात. पाव चमचा मीठ, 4 चमचे दही घालायचे आहे. दही घातल्यामुळे आपले पराठे अतिशय खुसखुशीत होतात. बारीक चिरून घेतलेला पालक घालायचा आहे.
सुरुवातीला पाणी न घालताच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपण दही व पालक घातले आहे. पालकमध्ये सुद्धा पाणी असते आणि दह्यामध्ये सुद्धा पाणी असते. आता थोडे थोडे पाणी घालून याची छान घट्ट कणिक मळून घ्यायची आहे. थोडेसे तेल घालायचे आहे. आणि आता लगेचच आपण याचे पराठे बनवणार आहोत. याला भिजायला ठेवायची गरज नाही. या पिठाचे लगेचच पराठे लाटून घ्यायचे आहेत. जर तुम्ही जास्त वेळ ठेवले तर पीठ पातळ होते आणि पराठे लाटताना त्रास होतो. करायला अतिशय सोपे आहेत. या सीझनमध्ये तुम्ही पालक पराठे नक्की बनवून बघा. इथे मी तेल लावले आहे. तुम्हाला हवे तर तुम्ही तूपसुद्धा लावू शकता. आणि हे पराठे पिठावरच लाटून घ्या. ज्या साईजचे पराठे लाटायचे आहेत त्या साईजचे लाटून घ्या, पण जास्त पातळही लाटू नका आणि जास्त जाडही लाटू नका. मीडियम असे हे पराठे लाटून घ्या आणि पराठे लाटण्यापूर्वी तवा गॅसवर तापायला ठेवा. तर बघा, इथे मी या साईजचे पराठे लाटून घेणार आहे. तवा कडकडीत गरम करून झाला की पराठा घालून घ्यायचा आहे. एका बाजूने 2 मिनिट पराठा शेकून झाला की पलटी करायचा आहे. पुन्हा पलटी करायचा आहे. या पद्धतीने दोन्ही बाजूंनी पराठा भाजून घ्यायचा आहे. अतिशय खुसखुशीत हे पराठे तयार होतात. पराठा दोन्ही बाजूंनी उलटपुलट करून असा छान कुरकुरीत भाजून घ्यायचा आहे. म्हणजे कुरकुरीत पराठा खायला खूप छान लागतो. आणि पराठे बनवले की लगेच खायला घ्यायचे आहेत. जास्त वेळ ठेवले की पराठे मऊ पडतात. तर बघा, दोन्ही बाजूंनी अतिशय सुंदर असे आपले पराठे भाजून तयार झाले आहेत. याच पद्धतीने मी माझे सर्व पराठे बनवून घेणार आहे. तर बघा, इथे माझे सर्व पराठे बनवून तयार झाले आहेत आणि अतिशय सुंदर या पराठ्यांचा वास येत आहे. खूप खुसखुशीत हे पराठे तयार झाले आहेत. तर तुम्ही हे पराठे या भाजीसोबत नक्की खाऊन बघा, खूप सुंदर लागतात. किंवा तुम्हाला दह्यासोबत खायचे असतील तर तुम्ही दह्यासोबतसुद्धा खाऊन बघा, अतिशय सुंदर लागतात. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.